नमस्कार. विश्रांती घेतलेला पाऊस पुन्हा सक्रिय होणार, I am डीचा रिपोर्ट. येत्या दोन दिवसात राज्यात पावसाला पुन्हा सुरुवात होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली होती, मात्र हा पाऊस परत एकदा सक्रिय होणार आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील शनिवारी म्हणजेच एकवीस सप्टेंबरपासून पावसाचा जोर वाढणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र, विदर्भ व मराठवाड्यातील काही जिल्ह्यात हा पाऊस पडणार असून येथे येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. I am डीने दिलेल्या अंदाजानुसार सध्या कमी दाबाचा पट्टा झारखंड व त्याला जोडून उत्तर छत्तीसगडच्या भागात सक्रिय झाला आहे. त्यामुळे तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर आता ठळक कमी दाबाचे क्षेत्र झाले आहे. याचाच परिणाम उत्तर भागात होणार आहे. एकोणीस वीस सप्टेंबरला कोकण व विदर्भात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रात पुढील दोन दिवस बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात वीस व एकवीस सप्टेंबरला जळगावला तर एकवीस सप्टेंबरला अहमदनगर व सोलापूर येथे वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भ, मराठवाड्यात एकवीस ते बावीस सप्टेंबर दरम्यान जोरदार पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.